गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. अर्बन कॉलनी गडहिंग्लज इथं.
सुभाष हत्ती यांच्या घरी दिवसाढवळ्या दरोडा टाकायचा प्रयत्न झालेला आहे. या महिन्यातली ही दुसरी घटना आहे. या दरोड्यातील सर्वात भयानक गोष्ट कुठली असेल तर ज्या संजय हत्ती सरांनी दरवाजा उघडा का आहे म्हणून आपल्या काकांच्या घरी गेले तर त्यावेळी तिघं त्या घरातून बाहेर आल्याने यांना तोंडावर हात ठेवून रिव्हॉल्वर लावली. ही सगळ्यात भयानक घटना आहे असं मी मानतो. कारण रिव्हॉल्वर लावणे, समजा ती रिव्हॉल्वरचा वर हात पडला असता, खटक्यावर हात पडला असता आणि जीव गेला असता तर आज प्रतिष्ठित नागरिक, इथले शिक्षक, शिक्षकांना मुकावं लागलं असतं का, आम्हाला आमच्या पुढे प्रश्न आहे.
काका श्री सुभाष हत्ती यांच्या घरी घरफोडीचा प्रयत्न झाला.
हां,
आज दुपारी ते एका कामानिमित्त बाहेरगावी गेले होते आणि बाहेरगावी जाणार हे असं मला सांगून गेले होते आणि मी बाहेर गावामध्ये गेलो होतो आणि ते येताना मला या घरातील लाईट चालू दिसले, दरवाजा उघडा दिसला, गेट उघडं दिसलं, म्हणून कोण आहे बघण्यासाठी मी इथे आलो तर त्यातून तीन लोक बाहेर पडले आणि मला
घरातून बाहेर पडले.
घरातून बाहेर पडले आणि मला धमकावण्याचा प्रयत्न केला. तोंड दाबून धरून रिव्हॉल्वर दाबून तिथून ते पळून गेले.
रिव्हॉल्वर होता त्यांच्याकडे.
हो, रिव्हॉल्वर होतं आणि तिथून ते पळून गेले.
हां.
आणि शेजारचे शकील मुल्ला यांना मी तिथे सांगितलं की हे चोर आलेत म्हणून.
हं.
त्यांनी पाठलाग करून करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची एक फोर व्हीलर गाडी होती वेर्ना आणि त्यातून ते पसार झाले.
हां. बर.
त्यानंतर इथं पोलीस आले, त्यानंतर इथं तपास चालू आहे. ही काढलेलं इथं दिसतंय.
हां.
त्यांच्याकडे दोन प्रकारच्या कटावण्या असतात, मी असं पोलिसांच्याकडनं तर समजून घेतलं. ते
हं.
ते कटावणीनं हे लोखंडी जिथं आपण कुलूप लावतो ना ते कटावणी घालून तोडले.
हं. हां.
तिथंही त्यांनी तेच करायचा प्र प्रयत्न केला आणि त्यातनं स्क्रूमधनं ते ब्रास, खरं तर मी या निमित्तानं सगळ्यांना गडहिंग्लजकरांना सांगतो, दिसायला चांगलं दिसतंय म्हणून कधीही ब्रासचा आडना घ्यायला जाऊ नका, कारण त्याला दोन दोन स्क्रू असतात.
हां. हा ब्रासचा आहे का?
स्क्रू लगेच नाही.
दोन स्क्रू ज्यावेळी कटावणी वापरतात त्यावेळी जरा कटावणी लावली की ते दोन स्क्रू निघतात.
हे
आडणे असे वापरा की त्याला आतल्या बाजूनं नटबोल्ट असला पाहिजे आणि स्टीलचे शक्यतो आडणे वापरा.
म्हणजे या ठिकाणी असे स्क्रू काढले ह्याचे.
हा स्क्रू नुसतं कटावणी लावले की स्क्रू निघतात.
या दरवाजाला पाठीमागून स्क्रू नाही आहेत, त्यामुळे ते त्यांना काढणं सोपं झालंय.
पण पण हत्ती सर इथं आले नसते तर खूप मोठं नुकसान या घरचं झालं असतं. सगळ्यात महत्त्वाची पैसे जाणं किंवा संपत्ती जाणं याच्यापेक्षा त्यांच्या कानाला रिव्हॉल्वर लावली इथं मोठा अनर्थ होऊ शकला असता, त्यांच्या जीवाला धोका होऊ शकला असता.
हां.
बंदूक लावणे किंवा धाक लागून धाक दाखवून चोरी होते त्याला दरोडा म्हणतात. समोरासमोर ही या कॉलनीतली दुसरी घटना ह्या पंधरा ह्या महिन्याभरातली. खरं तर पोलीस प्रशासनं प्रशासन या घटनेनंतर ज्यावेळी बंदूक लावली गेलेली आहे त्यानंतर सकोशीने हा तपास झाला पाहिजे.
दिवसाढवळ्या.
त्यामुळं गडहिंग्लजमध्ये अशा प्रकारच्या काही घटना होत आहेत, पोलिसांनी तात्काळ याच्यावर बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर नागरिकांच्यात उद्रेक होईल आणि पोलीस काय करायला लागला हा प्रश्न निर्माण आता जो झाला आहे तो या पोलीस डिपार्टमेंटला पुढं त्रासाचा होईल असं मी सांगतो.
दादा, तुम्ही अ, इथल्या नागरिकांनी आणि तुम्ही मिळून काय केलं? काहीतरी तुमच्या हालचाली जोरात चालू होत्या मी आल्यानंतर, तुम्ही नेमकं याच्यामध्ये काय केलं?
ज्या आजरा रस्त्याला गेल्यात म्हटल्यानंतर पेरणोली, कोरिवडे आणि त्या संबंधित जे फाटे आहेत, कारण मी म्हटलं की आजऱ्याला ते जाणार नाही, चोर चोर वाटेत जाणार, तर तिथले मधले रस्ते जर ते गोव्याच्या दिशेनं जाणार असतील किंवा गारगोटीच्या दिशेला जाणार असतील तर तिथं आपले युवक जे आहेत मित्र, त्यांना सांगून रस्त्यावर उभारायला सांगून गाडीचं वर्णन आम्ही दिलं होतं. त्याप्रमाणे मुलंही तिथं उभं, युवक तिथले तिथल्या मध्येतील उभार होते. संकेत पेरणोली, हा संकेत,
पेरनोली, हरपोडी, कुरुडे, देवणगाव या ठिकाणी पोरं सगळे आमची उभा होती, इकडून गाडी गेलेली नाही.
हां हां आता ते तुम्हाला सांगायला विसरलो. इथं आता ते एस पी होते, म्हणजे इथले पी आय आता जे आहेत ना ते, आणि इंगोले साहेब आले डी वाय एस पी. त्यांचं म्हणणं आहे की ते आपण उभा तुम्ही उभा केला हे योग्यच होतं, मला वाटलेलंच तरी की ते मधल्या रस्त्याने जाणार, कारण आजऱ्याकडे गेलेत म्हटल्यानंतर ते काय तिकडं जाणार नाहीत, एकतर उत्तूर मार्गे किंवा पेरणोली मार्गे आपल्या कोरिवडी मार्गे गारगोटी किंवा मधल्या रस्त्यानं गोव्याकडे जातील असं. पण ते गेलेत असं समजते आता उत्तूरकडून हायवेला, आणि एक मोटरसायकलवाला डिपार्टमेंटचा माणूस त्यांच्या मागं आहे. आता पाठलाग करायला लागलेत असं म्हणतात, बघूया आता यश येते का यांना. यश यावं, चोरांना पकडावं अशी आम्ही प्रार्थना करतो.
गडहिंग्लजमध्ये दिवसाढवळ्या चोरी होण्याची ही दुसरी वेळ आहे आणि अतिशय भयानक अशी परिस्थिती ही आहे की यावेळी चोरांनी रिव्हॉल्व्हरचा उपयोग केला होता. त्यामुळे गडहिंग्लज शहरामध्ये सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलीस या चोरांच्या मागावर आहेतच आणि पोलीस यानंतर या चोरांचा शोध घेण्यामध्ये कितपत यशस्वी होतात हेच बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गडहिंग्लजच्या नागरिकांना आव्हान करत असताना मी सांगतो की जात असताना शेजार पाजारांना खरोखर त्यांनी सांगून जावं, आपले नाती जपायला पाहिजेत.
हां.